आजच्या दिवसाची सुरुवात छान असं घरातील प्रसन्न अशी देवपूजेपासून झाली. त्यानंतर बघा आमची पिल्लू, आमच्या पिल्लूला ना पप्पांनी छान अशी खुर्ची आणलेली आहे, तर आम्हाला त्या खुर्चीवर बसूनच जेवण करायला खूप असं आवडतं आणि त्या खुर्चीवरून तिला काय उतरू वाटत नाही. आणि त्यानंतर मग मला करायचं होतं माझं एक काम, ते म्हणजे एक म्हणजे आमच्याच बिल्डिंगमध्ये एक ताई राहतात, त्यांच्या ना मुलीचं ना नामकरण सोहळा आहे, म्हणजे नेम सेरेमनी आहे. त्यासाठी मला त्यांच्यासाठी नाही असं काही करून द्यायचं आहे. म्हणजे त्या मुलीचं नाव स्वामिनी ठेवलेलं आहे त्यांनी. खूप क्यूट अशी ती मुलगी आहे. तिच्या नावाचं ना आर्ट करायचं होतं मला, म्हणजे नेम आर्ट. आणि मी माझ्या घरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भरपूर अशा पेंटिंग्स केलेल्या आहेत, ते त्यांना खूप आवडल्या. त्यामुळे ते म्हटले की आम्हाला तूच करून दे. म्हणजे या खणाचा कापड आहे ना, त्यावर मला ती करून द्यायची होती. मग या ठिकाणी मी पिल्लू जोपर्यंत झोपली आहे, खेळती आहे, तोपर्यंत मग मी छान असं माझं नेम आर्टचं काम करून घेतलं. या ठिकाणी मी आज ना स्वामींचं चित्र काढलं आणि त्यावर छान असा कलर देऊन घेतला. मग म्हटलं चला बाकी हे सुकतंय तोपर्यंत मस्त स्वयंपाक करून घ्यावा. मग मी या ठिकाणी छान असं पीठ भिजून घेतलं आणि मला बनवायची होती भेंडींची भाजी. आता तुम्ही म्हणाल प्रत्येक ब्लॉगमध्ये मी भेंडी बघते, आमच्या आहोंना ना भेंडी इतकी आवडते ना काय सांगू, आणि आहोंनाच काय मला पण खूप आवडते. त्यामुळे आमच्या घरामध्ये ना भेंडी ही आवर्जून बनत असते. त्यानंतर मग मी या ठिकाणी छान अशी भेंडीची भाजी करून घेतली. म्हटलं चला पिल्लू खेळते ना तोपर्यंत लगेचच पोळ्या पण करून घेऊ. कधी कधी ना आपल्याला ना एक संधी मिळते, ती कशी स्वतःला प्रूव्ह करण्याची. म्हणजे आपल्या हातामध्ये जी कला आहे ना ती प्रूव्ह करण्याची आपल्याला कधी कधी संधी मिळत असते आणि तशीच एक संधी आज मला मिळाली आहे. म्हणजे माझ्या हातामध्ये भरपूर अशी कला आहे, म्हणजे असं मी स्वतःहून माझी तारीफ नाही करत, मला पेंटिंग काढायला आवडतं, मी जशी तशी काढते, पण मी कधी असं कुणाला एखादं म्हणजे कुणाला उपयोगी पडेल अशी कधीच पेंटिंग केलेली नाही. आज पहिल्यांदाच मी करत आहे, ते पण त्या ताईंनी मला खूप सांगितलं त्यानंतर, नाहीतर मी करतच नव्हती. पण म्हटलं चला बघू करून आपल्याला जमतं का नाही, आणि केल्यावर तर सगळं काही होत असतं. त्यामुळे मग मी म्हटलं चला स्वामींसाठी एवढं तर आपण करूच शकतो. आणि खरंच स्वामींचं चित्र काढायचं आहे, स्वामींचं नाव काढायचं आहे, त्यामुळे मला ते काढायला खूप असा हेवा वाटतोय. त्यामुळे माझं मन खूप झालं आहे की मी ती पेंटिंग करायलाच हवी. त्यामुळे मी ती पेंटिंग खूप छान आणि एकदम मस्त अशी ती करून देणार आहे त्यांना, की जेणेकरून त्यांना ती खूप अशी आवडेल. आणि ज्या मुलीचं नाव ते स्वामींनी ठेवलेलं आहे ना, ती मुलगी पण खूप अशी क्यूट आहे. ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग्स, येणाऱ्या ब्लॉग्समध्ये बघायला मिळेलच. त्यानंतर ही माझी क्युटी बघा, मधीमधीच असतं आमचं. चला मग आमच्या इथे ना असं फळवाली आली होती आज, आणि ही फळवाली आमचीच होती, खूप अशी गोड. आणि चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.